मग आमचं म्हणणं असं आहे की हा जी आर पहिला रद्द करा.
अरे मिळवलेला जार रद्द करता, थोडे तरी लाज वाटल्या पाहिजे की गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या मुळावर का उठायचं आपण.
होईल. ज्या गेवराईमध्ये मी गेलो, ज्या त्या आमदाराच्या विरोधात मी प्रश्न विचारला म्हणून माझा पुतळा जाळला, मला दीड दिवस लोक शिव्या देत होते. मग म पुतळा काय जात आहे, मला शिव्या काय देत आहे, मी उद्या येतो म्हणलं चौकात. तिथं गेलो तर माझ्यावरती दगडफेक झाली, चप्पलफेक झाली.
हाकेजी कसं आहे ना, तुम्ही रिॲक्शन जेव्हा देता ना, तुमच्या रिॲक्शनमध्ये एक प्रोव्होकेशन असते, प्रक्षोभकपणा त्याच्यामध्ये असतो.
प्रक्षोभक हा विद्रोह आहे ना, वेदना ही.
आम्ही तुमचे व्हिडिओज बघतो,
जबाबदार माणसाने जबाबदारीनं वागायला पाहिजे ना.
तुमच्यावर पण ती जबाबदारी तर आहे ना.
हो, प्रश्नच नाही. म्हणजे आम्ही शांत नाही बसणार. गावगाड्यातला गावगाडा महाराष्ट्र हा कोणाच्याही बापाची जागिरी नाही. महाराष्ट्र हा अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र बघायचा आहे, आमची लाखोची जत्रा बघायची आहे. चला आरेवाडीला, बिरोबाला, चला पोहरादेवीला, चला तुम्ही भगवानगडावरती, चला तुम्ही जेजुरीच्या खंडोबाला, चला माळेगावच्या खंडोबाला.
अरे कहना क्या चाहते हो?
सरकारने ज्यांना ऑथराईज केलंय त्यांनी तिकडे बसून निर्णय घेतला, तो तुम्ही असंवैधानिक म्हणतात. तुमची भाषा अराजकाची नाही का?
बात तो सही है। <laughs>
आणि विखे पाटलांना थोडंसं वाटतंय की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आम्हाला व्हायचंय.
विखे पाटलांना मुख्यमंत्री व्हायचं,
प्रश्नच नाही, असू शकतं ना.
तुम्ही हा आरोप म्हणजे बघा, तुम्ही आरोप करताना पण थोडंसं जरा
अरे मी असं मी खूप खूप जबाबदारीने हे वक्तव्य करतो, कारण ते मला बोलले कोण आहे हा हाके.
बात तो सही है। <laughs>
नक्की लक्ष्मण हाकेंना काय हवंय,
अरे एस सी एस टीच्या लोकांना आजपर्यंत आम्ही सामाजिक न्याय देऊ शकलो नाही.
अहो, ज्या गोष्टीची लाज वाटायला हवी त्याची अभिमानानं पाठी कसली लावता?
हेच अजितदादा पवार अर्थमंत्री झाल्यापासून सामाजिक न्याय विभागाचे, आदिवासी विभागाचे पाच हजार कोटी रुपये त्यांनी इतरत्र वळवलेत. असे अर्थमंत्री असतात. आणि का का हवं असतं त्यांना प्रत्येक वेळी अर्थमंत्रीपद?
काय होतं ना, तुम्ही भूमिका घेता अकरा, परत तुम्ही बघा आता परत फिरून तुमची गाडी अजित पवारांकडे आली. तुमचं
प्रश्नच नाही. अरे सत्ताधाऱ्यांवरच बोलणार ना अजितदादा पवार.
पण फक्त अजित पवार एकटे सत्तेत आहेत का?
हे बघा आमचं काय म्हणणं आहे,
तुम्ही म्हणजे परत विचारतो मी हाकेजी, परत परत तुमचा अजित म्हणजे तुम्ही आंदोलन करतात मागे त्या तुम्ही मागे एक समुद्रात उड्या मारायचं आंदोलन केलं.
हो मी
लक्ष्मण हाकेंची भूमिका किंवा लक्ष्मण हाकेंची आंदोलनं ही स्टंटबाजी असते असा आरोप करतात.
हे बघ,
ये बड़ी अच्छी बात कही आप।
नाही, आता तुमच्या मागे तुझा हल्ला होतो तुमच्यावरती, मग तुम्ही त्या गावात जातात, तिथे त्या गाडीत आम्ही बघितलं एकदम आता तुम्ही गाडीतनं बाहेर येत आहेत, आव्हान देत आहेत तुम्ही.
हो मला सांगा, मला आव्हान म्हणजे ज्या माणसाने आयमाई काढली, बघून घेऊ, गुडघ्यातनं पाय काढू, कसा फिरतोय बघू. आणि परत त्या आमदारानं एका वृत्तवाहिनीवर म्हणलं की हा स्ट्रीट डॉग आहे म्हणला.
हम्म.
आता परत म्हणतोय रिचार्ज आहे म्हणतोय. आमदारांना असं बोलावं? एखाद्या ओबीसीची मुवमेंट घेऊन पुढे जाणाऱ्या कार्यकर्त्या बाबतीत आमदारांना असं बोलावं? मग आम्ही आम्ही थोडंसं आम्ही करणार ना. मग आम्ही कलाकार मंडळी आहोत. ओबीसी म्हणजे असा बुद्धिमान माणूस आहे ओबीसी. ओबीसीनी हे विश्व निर्माण केलं आहे. त्यामुळे ओबीसी ज्यावेळी अवकातीवर येईल त्यावेळी मग यांची पळताभुई थोडी होईल आणि अवकातीवर येऊ शकतो आम्ही.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
नाही, अवकातीवर येणं म्हणजे काय?
अवकातीवर सर्व अँगलनी सत्तेत जाऊ शकतो आम्ही.
नाही नाही, अवकातीवर येणं हा शब्दाचा अर्थ सत्तेत येणं म्हणत नाही.
आम्ही अवकाती म्हणजे हे बघा, आमच्या कला आमच्या कलागुणांना वावच नाही ना, मग यावं लागेल ना अवकातीवर.
अवकातीवर येणं म्हणजे सांगू तुम्हाला काय तुम्ही म्हणतात,
आमची दिवस आमचा सकाळपासून संध्याकाळपर्यंत शिव्यानं चालू होतो. मग जरांगेनी जर मुख्य
मग तुम्ही शिव्या द्याल,
No! God, please, no! No!
अरे आम्ही दिल्या नाहीत, पण तुम्ही जबाबदारीनं वागा हे सांगतोय ना आम्ही.
नाही ते शिव्या देतील तर तुम्ही पण शिव्या द्याल.
नाही देणार.
मग
त्यांनी मुख्यमंत्री हे बघा, मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्याची
अवकातीवर येऊ म्हणजे काय? तुमचं हे बोलणं ओबीसीना तरी पटेल का की आम्ही ओबीसी अवकातीवर?
पटणार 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 ना. ज्यावेळी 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 आमच्या तोंडाला काळं फासलं जात असेल, आम्हाला चपला मारल्या जात असतील, ज्यावेळी आमच्या बॅनर, आता आजचाच एक बॅनर आहे, उद्या माझी सभा आहे, तर तिथं का काळं ऑइल टाकलंय त्याच्यावर. परवा एका कमानीवरचे सगळे बॅनर फाडून तिथं जरांगेचे बॅनर उभे केले गेले. मग आम्ही अवकातीवर नाही यायचं आमच्या.
नहीं.